1 जानेवारी 1925 रोजी 35 वर्ष पूर्ण होऊन संस्था 36व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे आणि याचा तुम्हा आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे. एका ग्रामीण भागामध्ये, पिंपोड्यासारख्या दुष्काळी भागामध्ये स्थापन झालेली आपली ही संस्था फक्त 40,000 रुपयाच्या भागभांडवलावर सुरू झाली आणि आज जर संस्थेचा विस्तार बघितला तर संस्थेच्या आज पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि कोकण या कार्यक्षेत्रामध्ये 55 शाखा सुरू आहेत. संस्थेचं भागभांडवल हे 27 कोटी 53 लाख इतकं आहे. त्याचप्रमाणे सभासद संख्या जवळजवळ 75,000च्या आसपास आहे आणि संस्थेच्या ठेवी 730 कोटी आहेत. संस्थेचे कर्ज 561 कोटी इतके असून संस्थेची गुंतवणूक 209 कोटीची झालेली आहे. संस्थेचे खेळते भांडवल हे 819 कोटी आहे. संस्थेचा संमिश्र व्यवसाय हा जवळजवळ 1300 कोटी इतका झालेला आहे. संस्थेकडे स्वनिधी 60 कोटीचा आहे आणि संस्थेला 31/12 अखेरचा नफा 2 कोटी 75 लाखाच्या आसपास आहे. संस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे संस्थेचा सोने तारण व्यवसाय हा 215 कोटी. आज ग्रामीण भागामध्ये स्थापन होऊन आपल्या संस्थेने जी ही गरुड भरारी जी मारलेली आहे, त्यामध्ये सर्व सभासदांचा असणारा विश्वास, आमचे प्रामाणिक काम करणारे सेवक, आमची गेली 35 वर्ष एक मुखानं एक दिलानं काम करणारं अभ्यासू संचालक मंडळ, सर्व पत्रकार मित्र, आमच्या सर्व शाखांचे सर्व सल्लागार यांना मी या गोष्टीचं श्रेय देत असतो. आज बँकिंग क्षेत्रामध्ये खूप अशी स्पर्धा सुरू आहे आणि या स्पर्धेच्या कालावधीमध्ये टिकणं, संस्था मजबूत करणं आणि संस्था वाढवणं ही फार मोठी कसरत करावी लागते यासाठी. परंतु आता मी सांगितल्याप्रमाणे या सर्वांच्या बरोबर घेऊन आज संस्थेनं अशा प्रकारची गरुड झेप घेतलेली आहे. गेल्या जानेवारीपासून म्हणजे गेल्या वर्धापन दिन 34व्या वर्धापन दिनापासून आज 35व्या वर्धापन दिनापर्यंत जर संस्थेनं जर काय व्यवसाय वाढ केली असेल तर 28 लक्ष रुपये त्याच्यामध्ये भागभांडवलामध्ये वाढ झालेली आहे. 111 कोटीनं जवळजवळ ठेवीमध्ये वाढ झालेली आहे. 81 कोटीनं कर्जामध्ये वाढ झालेली आहे आणि गुंतवणुकीमध्ये 19 कोटीनं वाढ झालेली आहे. एकूण संमिश्र व्यवसाय एका वर्षामध्ये जवळजवळ 200 कोटीच्या आसपास ही व्यवसाय वाढ झाली. गेल्या वर्षीच्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्याला सांगताना 1100 कोटीचा व्यवसाय आज 1300 कोटीच्या जवळ मी आलो. म्हणजे एका वर्षामध्ये 200 कोटीनं वाढ झाली. आज सोनेतारांसारखा कर्ज व्यवहार आहे. या सोनेतारांच्या कर्ज व्यवहारामध्ये एका वर्षामध्ये 47 कोटीनं वाढ झाली आणि एकूण हा व्यवसाय 215 कोटी. अशा प्रकारे संस्थेने वर्षभरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं असं कामकाज केलेलं आहे. त्याचप्रमाणे संस्थेला आंतरराष्ट्रीय ISO 9001:2018 नामांकन प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे संस्थेचे जवळजवळ CD ratio, CRR, NPA सर्व नियमानुसार स्टँडर्ड ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना 1% व्याज जादा दिलं जातं. संस्थेमध्ये आम्ही डिजिटल बँकिंग सुरू केलेलं आहे. संस्थेचं स्वतःचं डाटा सेंटर आहे. गेली 10 वर्षे झालं संस्थेची कार्यप्रणाली CBS पद्धतीप्रमाणे करीत असते. सर्व शाखा एकमेकाला जोडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सर्व शाखामधून RTGS, NEFT, IMPS, mobile बँकिंगची सुविधा आम्ही दिली जातो. मोबाईल बँकिंग देणारी छत्रपती संभाजी महाराज एक एकमेव पतसंस्था म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि ग्रामीण भागातील इतक्या डिजिटल बँकिंग करणारी ही संस्था आहे. आणि सर्व शाखा संगणीकरून CBS कार्यप्रणाली सुरू आहे. आणि विशेष म्हणजे अडचणीतल्या 15 पतसंस्था या आपल्या पतसंस्थेनं विलिनीकरण करून घेतल्या असून त्या संस्थेच्या सभासदांच्या बुडणाऱ्या ठेवी आपल्या पतसंस्थेने वसूल करून त्या संस्थांना, त्या सभासदांना परत दिल्या आहे. अशा प्रकारचं काम सहकार क्षेत्रामध्ये संस्थेने केलेलं आहे. मोबाईल बँकिंग अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे. आजच्या तरुण वर्गाला ही मोबाईल बँकिंगची आवश्यकता आहे आणि CBS कार्यप्रणालीमुळे कुठलेही व्यवहार कुठल्याही शाखेमध्ये त्या सभासदाला करता येतात. कुठूनही कुठल्याही शाखेतून त्याला पैसे काढता येतात. RTGS, NEFT तात्काळ रक्कम त्यांना कुठेही देशात परदेशात पाठवता येते आणि मोबाईल बँकिंगद्वारे घरी बसून आपली रक्कम ज्या त्या ठिकाणी पाठवण्याची सोय या मोबाईल बँकिंगद्वारे आम्ही केलेली आहे. संस्थेचे स्वतःचे मोबाईल ॲप आहे. संस्थेने स्वतःचा QR code आहे, UPI कोडची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे अशा प्रकारे मोबाईल बँकिंगमध्ये आणि या डिजिटल युगामध्ये संस्थेने आपली प्रगती अतिशय या तंत्रज्ञानाचा वापर करून संस्था हा आपला व्यवसाय वाढवत आहे. त्यामुळे संस्थेचा, सभासदांचा आणि ग्राहकांचा संस्थेवर दृढ असा विश्वास निर्माण झाल्यामुळं ही संस्था आपण अशा प्रकारे दरवर्षी संस्था आपला व्यवसाय दिवसेंदिवस वाढवत आहे. यावर्षी संस्थेनं आपल्या 3 शाखा सुरू केल्या. एक कोरेगावची जय भवानी पतसंस्था आणि खटावची पिंपळेश्वर पतसंस्था, या 2 पतसंस्था या वर्षामध्ये संस्थेने विलिनीकरण करून घेतल्या आणि संस्थेच्या यावर्षी 3 शाखा आम्ही नवीन सुरू केल्या. कोरेगावला आझाद चौकामध्ये शाखा सुरू केली, पुण्यामध्ये नवी सांगवी या ठिकाणी शाखा सुरू झालेली आहे आणि मुंबईला उलवे या ठिकाणी शाखा सुरू झाली. आणि पुढील नजीकच्या काळातच आम्ही वेल्हे या ठिकाणी शाखा सुरू करत आहोत. अशा प्रकारे संस्थेच्या प्रगतीची घोडदौड दिवसेंदिवस वाढत आहे आणि आज 35 वर्ष पूर्ण करून 36व्या वर्षामध्ये आम्ही जानेवारीला पदार्पण करतोय. यानिमित्त मी सर्व सभासदांना, सर्व ग्राहकांना, सर्व हितचिंतकांना, सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मुख्यालय पिंपोडे बुद्रुक या ठिकाणी यावं आणि आपण महाप्रसादासाठी येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावे, अशा प्रकारची मी विनंती सर्वांना करतो. आणि सर्वांच्या सहकार्याबद्दल सर्वांना एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि नववर्षानिमित्त सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार, ग्राहक, सर्व संचालक मंडळ, सल्लागार, सर्व पत्रकार मित्र यांना मी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.